ग, लग्नाला दोन वर्ष नाही झाली, त्याआधीच लांब झालात.
मग काय ठरवलं तुम्ही पुढे?
गंमत बघ ना, जे लांब आहेत त्यांना जवळ यायचंय.
जे जवळ असतात त्यांना लांब जायचंय.
खूप काही बोलून बसलेत म्हणून लोक घाबरतात.
थोडं तरी बोलायला हवं होतं म्हणून काही लोक पचतावत आहेत.
इन्स्टा स्टोरी बघायला सगळे तयार आहेत.
पण खरी स्टोरी ऐकायला कोणीच तयार नाही.
मीच का घ्यायचा पुढाकार हा प्रश्न सगळ्यांना.
तर मी का घेतली माघार हा प्रश्न सगळ्यांना.
आठवणींची जागा अहंकाराने कधी घेतली?
जिथे ओलावा होता ती ठिणगी कधी पेटली?
मान्य आहे, काही विस्कटलेल्या गोष्टी पुन्हा आवरता येत नाहीत.
पण एकदा ठेच लागली म्हणून पुन्हा सावरता येत नाही ना.
लपवलेला तुकडा लावून बघा, कोडं आपोआप सुटेल. सात जन्माचं नातं आहे, असं कसं तुटेल?
सात जन्मांचं नातं आहे, असं कसं तुटेल?